की उत्कर्ष शिंदे साहेबांनी पहिल्याच गाण्यामध्ये राजा राणीच्या जोडीला
पाच मजली माडीला,
पाच मजली माडीला आणि लाल दिव्याच्या
गाडीला,
कुणाचं योगदान?
बाबासाहेबांचं.
बाबासाहेबांचं. माझ्या लाल दिव्याच्या गाडीला तुमचं. तुम्ही जर आशीर्वाद दिला नसतात, तुम्ही जर आमदार केला नसतात तर कदापि एक सर्वसामान्य बौद्ध उपासक या राज्याचा कॅबिनेट मंत्री कधीही झाला नसता. आणि म्हणून तुमचे जेवढे माझ्यावरती उपकार आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि म्हणून तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की या पाच वर्षामध्ये उदगीरमध्ये काय बदल झालाय का नाही झालाय? तुमच्या पोरानं काही काम केलंय का नाही केलंय? अरे माझ्या महिला भगिनीचा आवाज येत नाही. उदगीरमध्ये फिरताय का नाही फिरताय? आता तुम्हाला माझी विनंती आहे, मी तुम्हाला शब्द दिला होता की गुलबर्ग्यामध्ये जसं बुद्धविहार आहे तसं बुद्धविहार मी आमदार झाल्यानंतर उदगीरमध्ये सुद्धा त्याच धर्तीवरचं बुद्धविहार उभा करून देतो, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी दिला होता. ते बुद्धविहार तयार झालंय. आता मला हात वर करून तुम्ही सांगा, त्या बुद्धविहारला तुम्ही भेट देणार का नाही देणार? सगळ्यांनी हात वर करून सगळे त्या बुद्धविहारला जायचं, त्याची पाहणी करायची. नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि आणखीन दहा टक्के राहिलेलं आहे. आणखी काही सूचना तुमच्या असतील त्या सूचना जर तुम्ही मला दिलात तर आणखीही त्या बुद्धविहारामध्ये आपल्याला काही त्या ठिकाणी मोठं त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. वीस कोटी रुपये आपण त्या बुद्धविहार उभा करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. तशाच पद्धतीने आपण जळकोटमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं बुद्धविहार उभा करण्याचं आपण काम त्या ठिकाणी केलं. उदगीरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे हे सर्व बौद्ध उपासक उपासकांनी मला सांगितलं. आणि म्हणून आपण दिल्लीमध्ये जसा पार्लमेंटच्या समोर जसा बाबासाहेबांचा पुतळा आहे त्याच धर्तीवरती पंधरा फुटाचा पंचवीस फुटाचा चबुतरा आणि पंधरा फुटाचा पुतळा आपण उदगीरमध्ये उभा करण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय. त्याची सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे.
सर, ते मधामध्ये पाहिजे होतं.
बाळा ते पण होईल, काळजी करू नको. आणि म्हणून जे ज्या काही तुमच्या सगळ्याच्या सूचना होत्या, तुमचा जनसेवक, तुमचा लोकसेवक म्हणून ते पूर्ण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण नामांतरीच्या चळवळीमध्ये इथं देविदास कांबळे साहेब, अनेक मंडळी, ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी बसलेत. एक पिढी आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला दिलं पाहिजे म्हणून एक अख्खी पिढी त्या ठिकाणी बर्बाद झाली. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आपण नामान नामविस्तार घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसलो नाही. आज आपल्या देशामध्ये आपला देश ज्या संविधानाने चालतो, ज्या बाबासाहेबांच्या घटनेमुळे चालतो, त्या बाबासाहेबांचं स्मारक जगात सगळ्यात मोठं असलं पाहिजे की नाही असलं पाहिजे? आता ही आपल्या सगळ्यांची भावना आहे का नाही? त्या भावनेचा आदर करून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंदू मिलची जागा आपल्या समाज बांधवाच्या ताब्यात दिली आणि त्याचं भूमिपूजन झालं त्यांच्या हस्ते. आणि म्हणून मी राज्यातला एकमेव बौद्ध समाजाचा मंत्री असल्यामुळं माझ्यावरती ती मोठी जबाबदारी होती. आणि आता आपण जगातलं सगळ्यात मोठं भव्य आणि दिव्य इंदू मिलच्या जागेवरती बाबासाहेबांचं स्मारक आपण त्या ठिकाणी करतोय.
हम तुम्हारे साथ हैं.
अशा अनेक गोष्टी, लंडन मधलं घर असेल जिथं बाबासाहेबांचा जन्म झाला, महूमध्ये मध्य प्रदेशमधलं घर असेल, रत्नागिरी जिल्ह्यातलं आंबेवणारचं घर असेल, जिथं जिथं बाबासाहेब गेले, पाय ठेवले, तिथले तिथले सर्व तीर्थछत्र आपण सगळं डेव्हलप करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि ते करण्याचं काम तुमच्या आशीर्वादानं मी त्या ठिकाणी करतोय. गेली साडेचार वर्ष, पावणे पाच वर्ष मी प्रामाणिकपणे आपली सेवा केलेली आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीला फक्त तीन महिने बाकी राहिलेत. आता तुमचा आशीर्वाद असला पाहिजे अशी विनंती या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना करतो. असणार का नाही असणार? आणि त्याच जोमाने, त्याच तोडीने जसं आता लोकसभेमध्ये रामदास आठवले साहेब त्या ठिकाणी काम करतायत, राज्यामध्ये मला काम करण्याची संधी समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी मला मिळालेली आहे. आणि म्हणून त्या संधीचं सोनं समाजाकरता जे जे काही उपयोग करता येईल ते ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय. आपले मुलं बाबासाहेबांनी जो मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही संघटित होऊन या भागाचा राज्यकर्ता बनवण्याचं काम तुम्ही मला या ठिकाणी केलं आणि जिथं अन्याय होतोय तिथं संघर्ष करण्याचं काम सुद्धा तुम्ही आणि मी त्या ठिकाणी करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण शिक्षण शिकून आपण मोठ्या पदावरती आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, हे भूमिका बाबासाहेबांनी घेतली होती. म्हणून परदेशामध्ये दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं फक्त आणि फक्त पन्नास विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवले जात होते. पण मी मंत्री झाल्यानंतर तो कोठा वाढवून आता आपण पाचशे मुलं दरवर्षी आपण एस सीचे मुलं परदेशात आपण त्या ठिकाणी पाठवतोय. अशा अनेक गोष्टी, महत्वाकांक्षी गोष्टी त्या मंत्रिमंडळामध्ये बसून आपण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. काही लोक जाणून बुजून आपल्या समाजामध्ये येऊन सातत्यानं सांगतायत की हे मंडळी आली तर घटना बदलतील, हे मंडळी आली तर तुमचं आरक्षण रद्द होईल. अहो, तुम्ही माझ्यासारख्या माणसाला तिथं कशाला पाठवलंय? या देशामध्ये कोणता जरी मायचा लाल जर पैदा झाला तर या देशाची घटना कुणी बदलू शकत नाही. कुणामध्ये हिंमत नाही.
संजय भाऊ, तुम्ही पुढे चला.
हे बाबासाहेबाचे छावे आहेत. हा, आणि म्हणून कुठल्याही भूलथापेला बळी पडू नका, अजिबात बळी पडू नका. म्हणून आपण एक संघ आपण संघटित होऊन आपण पुढे त्या ठिकाणी आपण काम करूया. परत एकदा मी मनापासून हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आहे, मग शशीभाऊ मी सर्वांचेच नावं मला इथं घेता येतील, म्हणून मी सर्व समितीचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही मोठ्या संख्येनं भीम सैनिक, बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आल्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.